वडगाव शेरी मतदारसंघातील युवक स्किलफुल बनावेत व त्यांना चांगल्या रोजगाराच्या संधी उपलब्ध व्हाव्यात, यासाठी आमदार सुनील अण्णा टिंगरे यांनी केलेल्या विशेष प्रयत्नांना अखेर यश आले. लोहगाव येथे आयटीआय इन्स्टिट्यूट व्हावे यासाठी त्यांनी विशेष पाठपुरावा केला होता. राष्ट्रवादी काँग्रेसच्या जनसन्मान यात्रेच्या निमित्ताने उपमुख्यमंत्री अजित पवार पुण्यात आलेले असताना आयटीआय इन्स्टिट्यूटचा भूमिपूजन समारंभ पार पडला. या प्रकल्पामुळे उद्योगांसाठी कुशल मनुष्यबळ निर्माण होईल. त्याचबरोबर आगामी काळात विमाननगर, टिंगरेनगर, धानोरी, वाघोली या भागातील विद्यार्थ्यांना देखील या प्रकल्पामुळे फायदा होईल. तसेच लोहगाव परिसरातील विद्यार्थ्यांना कमी खर्चात गुणवत्तापूर्ण कौशल्यांवर आधारित शिक्षण घेण्याची संधी उपलब्ध होईल. प्रस्तावित आयटीआय इन्स्टिट्यूट हे पाच पॉईंट एकवीस एकर जागेत उभारण्यात येणार आहे. या आयटीआय मध्ये विविध व्यावसायिक अभ्यासक्रम उपलब्ध असतील, ज्यात मोटार वाहन मेकॅनिक, टूल आणि die maker, electronic mechanic, electrician, welder, fitter, autobody repair mechanic, autobody painting mechanic, संगणक ऑपरेटर आणि प्रोग्रामिंग यांचा समावेश असेल. आयटीआय इन्स्टिट्यूटमध्ये वर्गखोल्या, कार्यशाळा, ग्रंथालय, संगणक केंद्र आणि पार्किंग सुविधा मिळणार आहे. इन्स्टिट्यूटच्या डिझाईनची वैशिष्ट्ये म्हणजे इंजिनियर्ड बांधकाम, नैसर्गिक व्हेंटिलेशन, मोकळे अंगण आणि फ्लॉवर बेड्स यांचा समावेश आहे. अनेक सुविधांसह आणि व्यावहारिक कौशल्यांवर लक्ष केंद्रित करून प्रस्तावित आयटीआय इन्स्टिट्यूट क्षेत्रातील कुशल व्यावसायिकांची वाढती मागणी पूर्ण करण्यात महत्वाची भूमिका बजावेल. याबद्दल वडगाव शेरीकरांना शंभर टक्के खात्री आहे.